अडचणीत आलेल्या लघु उद्योगांना पुन्हा उभं करण्यासाठी राष्ट्रीयकृत बँकांनी पुढाकार घ्यावा, असं मत केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी व्यक्त केलं. बँक ऑफ महाराष्ट्राच्या पुण्यात झालेल्या 90व्या वर्धापन दिन कार्यक्रमात त्या आज बोलत होत्या. देशातल्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगातून रोजगाराची चांगली संधी उपलब्ध होते आहे. मात्र त्यासाठी या उद्योगांची आर्थिक रचना भक्कम राहणं महत्त्वाचं आहे. त्याची जबाबदारी बँकांनी घ्यावी, तसंच सरकारच्या आर्थिक योजना गरजूंपर्यंत पोचवण्याचं कामही बँकांनी करावं, असं त्या म्हणाल्या. बँक ऑफ महाराष्ट्राने आजवर केलेल्या कामगिरीचे त्यांनी कौतुक केलं. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा यावेळी अर्थमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. आर्थिक सेवा विभागाचे सचिव एम नागराजू देखील यावेळी उपस्थित होते.